एक हृदयस्पर्शी गोष्ट लक्षात ठेवा, आपणही म्हातारे होणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर अशी हृदयाला भिडणारी गोष्ट आणलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. भिंतीवरचे हात. बाबा भिंतीला धरून म्हणजेच भिंतीला हात लावून चालत राहायचे. ते जसे जसे भिंतीला हात लावत त्या त्या ठिकाणचा रंग पुसट होत राही व मळकट होत राहायचे. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत होतं की काय कोण जाणे, त्यांनी डोक्याला तेल लावले होते आणि त्याच हाताने भिंतीला धरून चालत राहिल्याने हाताचे ठसे भिंतीवर उमटले असावे आणि ते पाहून माझी बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं होतं कोणास ठाऊक, मी तडक बाबांच्या रूममध्ये जाऊन म्हणालो, बाबा तुम्ही भिंतीला हात न लावता चालण्याचा प्रयत्न करणार नाही का? माझा आवाज जरा उंचच झाल्यासारखे मला वाटले. 80 वर्षांच्या बाबांनी माझ्याकडे बघितले. एखादा लहान मुलगा आपली चूक झाली असावी असा चेहरा बाबांचा झाला होता. त्यांनी मान खाली घालून गप्प बसले. छे, हे मी काय केले? मी असं म्हणायला नको होतं असं मलाच वाटायला लागलं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले आणि भिंतीला हात लावून चालणं सोडून दिले. पुढे 2-4 दिवसांनी ते असेच चालत असताना तोल जाऊन पडले आणि अंथरूणच धरले. पुढे 2 दिवसांनी त्यांनी आपले इहलोक यात्रा संपवली. भिंतीवरच्या त्या हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राहिले. दिवस दिवस पुढे उलटत राहिले. माझ्या बायकोला भिंती रंगवून घ्यावे असे वाटू लागले. रंगविणारे आले सुद्धा. आमच्या जितूला आपले आजोबा म्हणजे प्राणप्रिय. भिंती रंगविताना आजोबांच्या हाताच्या ठस्यांना सोडून रंगविण्याचा हट्टच धरला. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले, सर तुम्ही काही काळजी करू नका, त्या ठस्यांच्या भोवतीने गोल करून छानपैकी डिझाईन करून देतो, तो तुम्हालाही आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे काही चालले नाही. पेंटरने व्यवस्थित ठसे तसेच ठेवून भोवतीचे सुंदर डिझाईन करून दिले.
पेंटरची आयडिया सर्वांनाच आवडली. घरी येणारे पाहुणे, मित्रमंडळींना पण आवडले. त्यांनी या कल्पनेची खूप स्तुती करून जाऊ लागले. आणि पुढे जेव्हा भिंती रंगवण्याचे काम होत गेले तेव्हा तेव्हा त्या हातांच्या ठस्याभोवती डिझाईन बनवल्या जाऊ लागलं. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे जरी करीत राहिलो तरी आमचाही व्यामोह वाढत गेला. दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत चालले. जितू म्हणजेच मुलगा मोठा झाला, त्याचं लग्न झालं तसं मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोहोचलो. बाबांच्या एवढा नसलो तरी 70ला येऊन लागलो होतो. मलाही तेव्हा भिंतीला धरून चालावं असं होऊ लागलं. पण मला तेव्हाच आठवलं किती चिडून बोललो होतो बाबांना. म्हणून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवूनच चालत राहिलो. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असताना थोडासा तोल गेल्यासारखं झाल्याने आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या बाहूमध्ये असल्याचे जाणवले. अहो बाबा, बाहेर येताना भिंतीला धरून यायचं ना? आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचला, मुलाचे वाक्य कानावर पडले. मी जितूच्या मुखाकडे पाहत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती, पण द्वेष नव्हता. तिथेच जवळच्या भिंतीत बाबांचे हात मला दिसले. माझ्या डोळ्यासमोर बाबांचे चित्र उभे राहिले. त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असे वाटू लागले. आपोआप डोळ्यात पाणी साचू लागले. तेवढ्यातच तिथे जवळ थांबलेली 8 वर्षाची नात धावत आली. आजोबा, आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला, म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधील सोफ्यावर बसलो. लगेच नातीने आपले ड्रॉइंग बुक दाखवत, आजोबा, आज माझ्या क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली. मला फर्स्ट प्राईज मिळालं, असे म्हणत ड्रॉइंग बुक दाखवू लागली. हो का? अरे वा, दाखव बघू कोणता ड्रॉइंग केले आहे?
म्हटल्यावर ती ड्रॉइंगचं पेज उघडून दाखवू लागली. आमच्या भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र आहे तसाच काढून भोवतीने सुंदर नक्षी काढली होती. आणि म्हणाली, टीचर विचारल्या हे काय आहे म्हणून. मी सांगितले, हे माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचे चित्र आहे. आमच्या घराच्या भिंतीवर हे चित्र कायमचे कोरून ठेवले. टीचर म्हणाले, मुले लहान असताना असे भिंतीवर चित्र काढत असतात. भिंतभर रेघोटे हातापायाचे चित्र काढत राहतात. मुलांच्या आईवडिलांना त्यांचं कौतुक वाटतं. त्यामुळे मुलांवर त्यांचं प्रेमही वाढत राहतं. टीचर आणखीन म्हणाल्या, आपण पण आपल्या वयस्कर आई वडिलांवर, आजी आजोबांवर असेच प्रेम करत राहायला पाहिजे. त्या मला व्हेरी गुड श्रिया असे म्हणून कौतुक केले. असं श्रिया म्हणजेच आमची नात गोड गोड बोलत राहिली तेव्हा मला माझ्या नातीपुढे मी किती लहान आहे असं वाटू लागलं. मी माझ्या रूममध्ये आलो. दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटोपुढे येऊन मला क्षमा करा बाबा, मला क्षमा करा असे म्हणत मन हलके होईपर्यंत रडून घेतले आणि वरचेवर असंच रडून बाबांची क्षमा मागत राहिलो. तर लक्षात ठेवा, आपल्यालाही म्हातारपण आहे, तेव्हा म्हाताऱ्यांची, वयस्कर माणसांची काळजी घ्या, त्यांना जपा. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.